नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. मागील वर्षी आपण कांदा लसूण मसाला कसा बनवायचा हे पाहिलं होतं. या वर्षी आपण थोडासा वेगळ्या पद्धतीचा मसाला बघतोय, तो म्हणजे काळा मसाला. हा आमच्या नगरी पद्धतीचा मसाला आहे, परंतु सेम पद्धतीचा मसाला तुम्हाला नाशिक भागामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये देखील बघायला मिळेल. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. या वर्षीचा मसाला मी थोडासा कमी प्रमाणात बनवतेय, म्हणजेच अर्धा किलो मिरची करताच बनवतीये. तुम्हाला जर जास्त प्रमाणात मसाला बनवायचा असेल तर त्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता या वर्षी कमी प्रमाणात मसाला बनवण्याचं कारण म्हणजे माझा मागील वर्षीचा मसाला अगदी व्यवस्थित असा टिकून आहे, रंग चव अगदी असून अशीच आहे.
मसाला साठवणूक करताना काही गोष्टींची जर काळजी घेतली तर असाच मसाला अगदी 4 वर्षही टिकू शकतो, हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आजचा हा मसाला मी थोडासा कमी तिखट बनवणार आहे, परंतु झणझणीत असणार आहे. त्याकरिता मी या ठिकाणी अर्धा किलो शंकेश्वरी मिरची घेतली. या मिरचीमुळे भाजीला चव, रंग आणि घट्टसरपणा अगदी परफेक्ट येतो. तुम्हाला जर हा मसाला जास्त तिखट बनवायचा असेल तर लवंगी मिरची घेतली तरी देखील चालेल किंवा इतर मिरच्यांचा प्रकार घेतला तरी देखील चालणार आहे. सोबतच घेऊयात पाव किलो इंदोरी धना, 125 ग्रॅम सुक्या खोबऱ्याचा किस, 125 ग्रॅम शेंगदाणा तेल किंवा कोणतंही रिफाईंड ऑइल घेऊ शकता, 100 ग्रॅम मीठ. मीठ आणि तेल हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे आवर्जून वापरावं. 25 ग्रॅम मोहरी, 50 ग्रॅम जिरे, 25 ग्रॅम पांढरे तीळ, 25 ग्रॅम खसखस, 10 ग्रॅम मेथ्या किंवा मेथीचे दाणे, 5 ग्रॅम जावेत्री, 5 ग्रॅम रामपत्री. रामपत्रीचा रंग थोडासा डार्क असतो तर जावेत्रीचा रंग थोडासा फिकट असतो. जावेत्री ही जायफळाचं फूल असतं. आता घेतलेले आहेत 10 ग्रॅम शहाजिरे, 7 ग्रॅम ओवा आणि 10 ते 12 ग्रॅम बडीशेप. 50 ग्रॅम घेऊयात कसुरी मेथी, यामुळे मसाल्याला चव अगदी जबरदस्त येते. 5 ग्रॅम घेऊयात तमालपत्र, 5 ग्रॅम दगडफूल, अर्ध जायफळ. सध्याला मी हे एक दाखवतीये, परंतु हे मी नंतर फोडून घेणार आहे. सोबतच घेऊयात 10 ग्रॅम खडा हिंग, 5 ग्रॅम सुंठ, 15 ग्रॅम हळकुंड आणि 5 ग्रॅम दालचिनी. हे संपूर्ण साहित्य एकत्र ठेवलंय कारण हे आपल्याला थोडेसे खलबत्त्यात ठेचून घ्यायचे आहेत. सोबतच घेऊयात 10 ग्रॅम हिरवी वेलची, 10 ग्रॅम मसाला वेलची, 10 ग्रॅम स्टार फूल आणि 5 ग्रॅम पिंपळी. 10 ग्रॅम घेऊयात त्रिफळा. त्रिफळामध्ये या पद्धतीचं बी असतं, ते आपल्याला मात्र काढून टाकायचंय. नाही काढलं तर मसाला हा थोडासा कडसरही होऊ शकतो. 10 ग्रॅम घेऊयात लवंग, 5 ग्रॅम नाकेश्वर, 10 ग्रॅम मिरी आणि 5 ग्रॅम कबाबचिनी. तर नाकेश्वर आणि कबाबचिनी हे दोघेही थोड्या प्रमाणामध्ये दिसायला सेमच असतात. घेतलेले संपूर्ण मसाले मी व्यवस्थित असे स्वच्छ करून घेतलेले आहेत. यामध्ये कोणत्याही प्रकारचा कचरा नाहीये आणि यातील जे जे साहित्य आपण एकत्र भाजू शकतो ते मी एकाच डिशमध्ये घेतलेत, ज्यामुळे कोणतं साहित्य कधी भाजायचं, किती वेळ भाजायचं आणि त्याचसोबत किती प्रमाणात तेल टाकून भाजायचं हे देखील आपल्याला पटकन लक्षात येतं. लगेचच पुढील कृती करूयात. तर या मसाल्यांमधील काही साहित्य आपल्याला अजिबात तेल न टाकता भाजायचं असतं, ते सुरुवातीला मी भाजून घेते. सुरुवातीला हे सुकं खोबरं भाजूयात, ज्याला भाजायला फारच कमी वेळ लागतो आणि यामध्ये मूळचाच तेलकटपणा असल्यामुळे याला तेलही वापरण्याची गरज नाहीये. तर बघा, अगदी हलकासा चॉकलेटी रंग आला की लगेच हे एका ताटामध्ये काढून घेऊयात. भाजलेलं साहित्य काढण्याकरिता मोठी परात वापरा, ज्यामुळे ते पटकन थंड होईल. सोबतच हे जर तुम्ही कांडप यंत्रातून दळून आणत असाल तर कांडपवाल्यालाच विचारून घ्या की कोणतं साहित्य मी एकत्र करू आणि कोणतं सेपरेट ठेवू. आता भाजूयात खसखस. खसखस देखील अजिबात तेल न टाकता भाजल्यामुळे व्यवस्थित भाजली जाते, कढईला चिकटून राहत नाही. ही आपल्याला जास्त प्रमाणात भाजायची नाहीये, पटकन भाजली जाते. आता घेऊयात जावेत्री आणि रामपत्री. याला देखील भाजायला अजिबात तेल वापरायचं नाही. हे देखील भाजायला जास्तीचा वेळ लागत नाही, अगदी पटकन भाजले जातात. हलकासा सुगंध दरवळायला लागला की लगेचच काढून घ्यायचंय. आता थोड्या प्रमाणात तेल टाकून भाजायचे साहित्य भाजूयात. त्यामध्ये सुरुवातीला भाजतीये तमालपत्र. तमालपत्र हाताने असे थोडेसे तोडून घ्यायचे, ज्यामुळे ते व्यवस्थित आणि पटकन भाजले जातात, कुरकुरीत होतात. याकरिता थोडंसं तेल वापरतीये, साधारणतः अर्धा चमचा. तेजपत्ता ऑलरेडी व्यवस्थित असा कुरकुरीत असतो, त्यामुळे याला देखील भाजायला जास्तीचा वेळ लागत नाही. अगदी हलकासा रंग बदलला की लगेच हे काढून घ्यायचंय. त्यामुळे तमालपत्र आणि दगडफूल तुम्ही एकत्रच देखील भाजून घेऊ शकता. आता मी दगडफूल भाजते. याला देखील भाजायला अजिबात जास्तीचा वेळ लागत नाही, कारण हे फारच हलकं फुलकं असतं. त्यामुळेच मी यामध्ये फक्त 2 ते 3 थेंबच तेल वापरलंय. जास्त तेल घालू नका, नाहीतर मग हे मिक्सरला व्यवस्थित दळलं जाणार नाही. हलकासा रंग बदलला की लगेच काढून घ्यायचं. आता लवंग, काळी मिरी, नाकेश्वर, कबाबचिनी आणि त्रिफळा टाकून थोडंसं जास्तीचं तेल टाकून खमंग भाजून घेऊयात. हे साहित्य भाजायला जरा जास्त वेळ लागतो आणि तेलही थोडंसं जास्त लागतं, यामुळे मसाल्याला रंग आणि सुगंध फारच छान येतो. सोबतच या मसाल्यांना थोडासा उग्र फ्लेवर असल्यामुळे मसाल्याला छान असा झणझणीतपणा येतो. याचा देखील छान असा सुगंध सुटला की लगेच परातीमध्ये काढून घ्यायचे. आता भाजूयात 2 प्रकारची इलायची, स्टार फूल आणि पिंपळी. याला देखील थोडंसं तेल एक्स्ट्रा टाकायचं आणि छान असं खरपूस भाजून घ्यायचं. इलायचीचा रंग बदलला आणि थोडीशी साईज फुलली गेली की समजायचं हे व्यवस्थित भाजून झालंय. हे सुद्धा मी परातीमध्ये काढून घेते. आता भाजूयात शहाजिरे, ओवा आणि कच्ची बडीशोप. यांना भाजण्याकरिता गरज वाटली तर थोडंफार तेल वापरू शकता किंवा कोरडेच भाजले तरी देखील चालणार आहे. मस्त असा हलकासा सुगंध दरवळला की लगेच हे काढून घ्यायचंय.
मेथीदाणे भाजण्याकरिता देखील मी अजिबात तेल वापरणार नाहीये आणि हे आपल्याला जास्तही भाजून घ्यायचे नाहीत, नाहीतर मग मसाल्याला कडवट टेस्ट येऊ शकते. अगदी हलकासा रंग बदलला किंवा थोडासा सुगंध आला की लगेच हे काढून घ्यायचंय. आता पांढरे तीळ देखील अजिबात तेल न टाकता असेच कोरडे भाजून घेऊयात तडतड उडेपर्यंत. जास्तही रंग बदलू द्यायचा नाही, नाहीतर याची देखील कडसर टेस्ट येऊ शकते. तीळ भाजताना तेल वापरलं असतं तर आपले तीळ कढईला असते ते पटकन कढईतून बाहेर काढता आले नसते, म्हणून मी तेल वापरलंच नाही. आता कढईमध्ये अगोदरच 1 चमचा तेल घातलं आणि लगेच यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी आपल्याला छान अशी तडतडू द्यायची आहे. सोबतच जिरेही घालूयात. जिरे देखील छान असे फुलले जायला हवे. हे दोनही साहित्य अगदी व्यवस्थितरित्या आपल्याला भाजून घ्यायचं आहे. याला थोडासा जास्त वेळ लागू शकतो. तर बघा, मोहरीचा रंग थोडासा पांढरसर झालाय, ही तडतडली गेली आहे. त्याच वेळेला आता मी ही कढाईतून बाहेर काढून घेते, कारण जिरे भाजायला जास्तीचा वेळ लागत नाही. पुन्हा एकदा कढाईमध्ये 1 चमचा तेल घालूयात आणि लगेचच कसुरी मेथी देखील भाजून घेऊयात. हिला देखील भाजायला जास्तीचा काही वेळ लागत नाही. आपण जेवढे काही मसाल्याचे साहित्य घेतलेले आहेत ते आपल्याला एकदम कमी गॅसवरच खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत, हे देखील मात्र लक्षात ठेवा. भाजून घेतलेली कसुरी मेथी लगेच परातीमध्ये काढून घेऊ. हा मसाला मी घरीच मिक्सरला दळणार आहे, त्यामुळे दालचिनी, हळकुंड, जायफळ, हिंग आणि सुंठ हे संपूर्ण साहित्य खलबत्त्यात अगदी हलकेसे ठेचून मगच भाजणार आहे, ज्यामुळे हे व्यवस्थित भाजले तर जातील पण त्याचसोबत मिक्सरला देखील अगदी सहजतेने दळले जातील. जर तुम्ही कांडप यंत्रामध्ये हे मसाले दळून आणणार असाल तर मात्र तुम्हाला जास्त काही हे ठेचून घेण्याची किंवा फोडून घेण्याची गरज नाहीये. मसाला बनवणं तसं तर फारच सोपं आहे, फक्त आपल्याला कोणतं साहित्य कोरडं भाजायचं, कोणतं साहित्य थोडं कमी तेल वापरून तर कोणतं साहित्य पूर्ण तेलामध्ये भाजायचं हे फक्त लक्षात आलं पाहिजे. त्यामुळेच मी आजचा व्हिडिओ थोडासा विस्तृत परंतु अगदी रीतसर व्यवस्थित असा सांगण्याचा प्रयत्न केला आहे. संपूर्ण साहित्य आपलं ठेचून झाले, लगेचच भाजून घेऊयात. त्याकरिता पुन्हा एकदा कढाईमध्ये जर असं तेल घातलं आणि सुरुवातीला जायफळ आणि दालचिनी भाजून घेते, कारण हे दोनही पदार्थ भाजण्याकरिता सेमच वेळ लागू शकतो. याचा देखील वास अगदी घरभर छान असा दरवळला गेला की लगेच हे परातीमध्ये काढून घ्यायचंय. पुन्हा एकदा कढाईमध्ये अर्धा ते पाऊण चमचा तेल घालूयात आणि सुंठ आणि हिंग दोनही साहित्य एकत्रच भाजून घेऊयात. हे देखील भाजण्याकरिता जास्त काही वेळ लागत नाही, अगदी काही मिनिटांमध्येच हे व्यवस्थित भाजलं जातं. सेम पद्धतीने परातीमध्ये लगेच काढून घेऊ. पुन्हा एकदा कढाईमध्ये 1 चमचा तेल घालू. तेल थोडंसं यावेळेला जास्त घालायचं आहे, कारण आता आपण हळकुंड तळून घेणार आहोत. हळकुंड छान अशी तेलामध्ये तळली की ती रंगही अगदी व्यवस्थित येतो आणि छान अशी ती आतपर्यंत फुलली जाते, व्यवस्थित भाजली जाते. छान असा घरभर सुगंध दरवळला की लगेचच एका सेपरेट डिशमध्ये हे मी काढून घेते, कारण हे मला मिक्सरला दळायचं आहे तर ते व्यवस्थित बारीक दळलं जावं याकरिता. आता भाजूयात धने. या धन्यांना मी अगोदरच हलकंसं ऊन देऊन घेतलेलं आहे, त्यामुळे हे छान असे कुरकुरीत आहे, तरी देखील अगदी जर अशा तेलामध्ये खरपूस होईपर्यंत हे मी भाजून घेतले.
जास्तही रंग बदलू द्यायचा नाही, नाहीतर मग मसाल्याला काळपट रंग येऊ शकतो. हे सुद्धा परातीमध्येच काढून घेतले. आता मिरच्या भाजून घेऊयात. या मिरच्या मी अगोदरच देठ काढून घेतलेले आहे आणि अगदी जर असं ऊन दाखवलेलं आहे, ज्यामुळे त्या देखील छान अशा कुरकुरीतच आहे. यांना देखील भाजताना थोडंसं तेल घालायचं, ज्यामुळे मिरच्यांचा रंग अगदी जास्त उजळ येतो आणि त्याचसोबत घरात ठसका देखील थोडासा कमीच होतो. अगदी जरा वेळ या भाजल्या गेल्या, थोड्याशा कुरकुरीत झाल्या की लगेच गॅस बंद करूयात आणि आपला या ठिकाणी संपूर्ण मसाला भाजून तयार झालेला आहे. आता आपला मसाला खाताना अळणी लागू नये आणि त्यासोबत जास्त काळ टिकवण्याकरिता मी जे मीठ घेतलेलं होतं ना ते देखील अगदी गरम कढाईमध्ये थोडंसं भाजून घेतलं, ज्यामुळे कढाईला लागलेला तेलकटपणाही निघून येईल आणि त्याचसोबत मिठात ओलसरपणा असेल, मॉइश्चर असेल तर ते देखील नाहीसं होईल, ज्यामुळे आपला घरगुती काळा मसाला जास्त काळापर्यंत व्यवस्थित टिकतो. हे साहित्य मी मिक्सरला दळणार आहे, त्यामुळे लगेच एकत्र करून देते, परंतु तुम्हाला जर हे कांडपयंत्रातून दळायचं असेल तर मात्र कांडपयंत्रावाल्यालाच विचारून घ्या कोणतं साहित्य सेपरेट ठेवायचं आणि कोणतं एकत्र करायचं. आता आपले मसाले थंड झाल्यानंतरच हे मी मिक्सरला दळून घेतेय, त्याकरिता मिक्सरचं 2 नंबरचं भांडं वापरणार आहे आणि सुरुवातीला हळकुंड दळून घेणार आहे. हळकुंड दळायला थोडासा वेळ जास्त लागू शकतो कारण ही थोडीशी हार्ड असते. ही व्यवस्थित बारीक दळली गेली की मग यामध्ये पुन्हा एकदा थोडासा मसाला घालायचा आहे आणि पुन्हा एकदा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे मसाले आपण छान असे खरपूस भाजून घेतलेले असल्यामुळे यामध्ये छान असा कुरकुरीतपणा आलेला आहे आणि यामुळेच हे मिक्सरला देखील अगदी सहजतेने व्यवस्थित दळले जातात. आता हा दळलेला मसाला लगेचच चाळणीने चाळून घेते, ज्यामुळे मसाल्यांचे थोडेफार जाडसर कण शिल्लक राहिले असेल तर ते पुन्हा एकदा आपण दळून घेऊ शकतो. या मसाल्यामध्ये मी शंकेश्वरी मिरची घातल्यामुळे आपल्या या मसाल्याला रंग बघा काय परफेक्ट आलाय. तयार झालेला मसाला तुम्ही काळ्या भाज्यांकरिता किंवा ज्या भाज्यांमध्ये तुम्ही लाल मिरची पावडर घालता त्या भाज्यांना किंवा सुक्या भाज्यांना देखील वापरू शकता. अशा कोणत्याही भाजीमध्ये फक्त 1 चमचा हा मसाला घातला की तुम्हाला आणखी कोणत्याही वेगळ्या प्रकारच्या मसाल्याची जराही गरज पडणार नाही, एवढा हा मसाला चविष्ट तयार होतो. त्यामुळे तुम्ही यावर्षी माझ्या या पद्धतीने हा साठवणीचा मसाला नक्की ट्राय करून बघा. आता मी या ठिकाणी डायरेक्ट मसाल्याला हात लावतीये, परंतु तुमच्या जर हातांची आग होत असेल तर सुरुवातीलाच तुम्ही हाताला थोडंसं तेल लावून घ्या आणि त्यासोबत हातांमध्ये हँडग्लोव्स किंवा मग प्लास्टिक पिशवी घाला, ज्यामुळे हातांची देखील अजिबात आग होणार नाही, जळजळ होणार नाही. आपला या ठिकाणी अर्धा किलो मिरचीचा किंवा वजनी प्रमाणात 0.75 किलो
वर्ष ते 2 वर्ष टिकणारा आपला काळा मसाला या ठिकाणी तयार झालेला आहे. हा मसाला एक शक्यतो चिनी मातीच्या किंवा काचेच्याच बरणीमध्ये साठवून ठेवायचा, ज्यामुळे याचा रंग, चव अगदी टिकून राहते.
आणखी काही टिप्स लक्षात ठेवायच्या आहेत, ते म्हणजे महिनाभर आपल्याला लागणारा मसाला एखाद्या छोट्याशा बरणीमध्ये एक्स्ट्राचा काढून ठेवायचा, ज्यामुळे ही मोठी बरणी वारंवार हाताळली जात नाही. यामध्ये ओलसर चमचे देखील घातले जात नाही, ज्यामुळे मसाला अगदी व्यवस्थित टिकतो आणि हवाबंद बरणीमध्ये राहिल्यामुळे सुगंधही टिकून राहतो. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.